तुम्हाला मला आश्चर्य वाटतं की आता हे दिसत आहे. म्हणजे हे आश्चर्याची गोष्ट आहे की तुम्ही आता हा प्रश्न विचारता आणि तुम्हाला आता हे दिसत आहे. यापूर्वी काय झालं हे तुम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे. आजही आंदोलनाकरता रिसोर्सेस उभे करणारे कोण आहेत वगैरे हे सगळं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण ठीक आहे, माझं म्हणणं काय आहे, आमच्याकरता हे आंदोलन राजकीय नाही. आम्ही याला सामाजिक चष्म्यातनं पाहू. काही राजकीय पक्ष हे त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून आपला फायदा करण्याचा प्रयत्न करतायत, पण त्यांचं नुकसान होईल, फायदा होणार नाही.
सर, हा दुटप्पीपणा म्हणायचा का?
सर, CM sir, Bihar
कारण त्यांचंच सरकार असताना आरक्षण टिकवता आलं नाही मात्र.
अरे भाई, मैं महाराष्ट्र का आदमी हूं, कहाँ बिहार जा रहे हो?
सर, दुटप्पीपणा दिसतोय का?
मराठा आरक्षण तुम्ही.
कारण त्यांचंच सरकार असताना त्यांना आरक्षण टिकवता आलं नाही, आता तेच कसं आरक्षण द्यायचं तुम्हाला सांगताय.
नाही, म्हणूनच बघा, मी पुन्हा एकदा सांगतो, दाव्यानं सांगतो की मराठा समाजाकरताचे निर्णय मी मुख्यमंत्री असताना आणि त्यानंतर शिंदेसाहेब मुख्यमंत्री असतानाच झाले आहेत. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ का 15 वर्ष डिफंक्ट होतं? 15 वर्ष कोणाचं राज्य होतं तरी ते डिफंक्ट होतं ना. मी ते उभं केलं आणि आज 1.5 लाख उद्योजक आमच्या नरेंद्र पाटलांच्या माध्यमातून आज त्या ठिकाणी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाने तयार केले. आज सारथीच्या माध्यमातून IAS IPS officer तयार होत आहेत, MPSCचे विद्यार्थी तयार होत आहेत, स्पर्धा परीक्षांमध्ये विद्यार्थी त्या ठिकाणी टिकतात. सारथी माझ्या काळात मी केलेलं आहे आणि नंतर आम्ही पुन्हा शिंदे साहेबांच्या सरकारमध्ये ते स्ट्रेंथन केलं आहे. शिक्षणाच्या योजना, त्या ठिकाणी वसतिगृहाच्या योजना, वसतिगृह होत नाही तोपर्यंत भत्त्याच्या योजना, सगळ्या आम्ही केलेल्या योजना आहेत. त्यामुळे हे जे काही लोक तोंड वर करून विचारतात त्यांनी एकदा आरसा बघावा आणि त्यांनी सांगावं ना नेमकं काय केलंय. हे तर सगळे सांगणारे लोक होते की याची आवश्यकताच नाहीये, हे सांगणारे लोक होते. 2.5 वर्ष जे सरकार होतं त्या सरकारने मराठा समाजाच्या हिताचा घेतलेला एक निर्णय दाखवा, एक.
कोण आहेत ते बघा ना. हे त्याने ते त्यांच्या पक्षामध्ये किंवा त्यांच्या युतीमध्ये जी काय आता एक घमासान चाललेली आहे, हे नेमकं त्यांना ते कोणाला उद्देशून बोलले, त्यांच्या बंदुकीचा रोख कोणाकडे आहे देवेंद्र फडणवीसांच्या, हे पहिले त्यांना विचारा की कोणी कोणाच्या खांद्यावर बंदूक ठेवले, हे बंदूक ठेवणारे कोण आहेत? आणि मग एवढं जर असेल तर बंदूक ठेवण्यापर्यंत पाळी तुम्ही का येऊ दिलीत, का नाही सोडत त्यांचा प्रश्न? झालं ना आता तुम्हाला सुद्धा या नोव्हेंबरमध्ये डिसेंबरमध्ये एक वर्ष पूर्ण होईल पुन्हा मुख्यमंत्री होऊन, पुन्हा पुन्हा मुख्यमंत्री झाले तरी प्रश्न का नाही सुटत?
नाही, पण आरक्षण घेण्यासाठी मुंबई सोडण्याचा न सोडण्याचा निर्धार केला आहे जरांगे.
पण म्हणूनच मी म्हटलं काय की आतापर्यंत त्यांना खूप वेळेला फसवण्यात आलं.
शिवाजी महाराजांची शपथ घेण्यात आली, त्यांना आरक्षण देण्यात आलं, आरक्षण देऊ सांगण्यात आलं, पण प्रश्न कुठे हललेला नाहीये. त्याच्यामुळे ही सरकारची जबाबदारी आहे. सरकारने पुढाकार घ्यायला पाहिजे आणि त्यांच्याशी संवाद साधून काय आहे, काय होऊ शकतं, काय करायला पाहिजे हे त्यांनी सोडवायला पाहिजे प्रश्न.
जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत मुंबई जाम करा असं पण आवाहन केलं आहे.
9 ते 5
पण म्हणून मी म्हटलं नाही की सगळी जबाबदारी सरकारची आहे, कारण गणेशोत्सव सुरू आहे, ते काय इकडे मराठी माणसं जी सगळी आलेली आहेत ती काय इकडे दंगल करायला नाही आलेली, न्याय हक्कासाठी आलेली आहेत.
9 ते 5 वेळ देण्यात आलेली आहे. 5च्या नंतर त्या सगळ्या आंदोलकांना आझाद मैदानातून बाहेर काढण्याचा प्रयत्न असेल.
एक दिवसीय परवानगी आहे.
ही बघा, मी तुम्हाला सांगतो की पूर्ण जबाबदारी सरकारची आहे आणि ज्यांनी ज्यांनी एक आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ म्हणून शड्डू ठोकले होते ती लोक कुठे राहतात? आता गावी पडाले का नुसती दर्शन घेत चाललेले आहेत? एवढा जनता जनार्दन मुंबईत आल्यानंतर त्यांना सामोरे जाणार, नुसतं घरोघरी काय फिरतायत सगळीकडे.
उद्धवजी, पण ओबीसी मधनं आरक्षणची जी मागणी होते आहे या संदर्भात तुमची भूमिका काय?
बघा, माझ्या भूमिकेला आता काहीच अर्थ नाहीये. माझं म्हणणं होतं, मी तेव्हा मांडलेलं आहे. अगदी आंतरवाली सराटीमध्ये मी जेव्हा गेलो तेव्हा सुद्धा मी जरांगेच्या समोर उभं राहून मी बोललेलो आहे. आता मला माझं मत असं आहे की सरकारने हा प्रश्न हाताळला पाहिजे, प्रश्न हा त्यांनी सोडवला पाहिजे. 10 जणांना त्यांच्या भूमिका विचारण्यापेक्षा तुम्ही आणि थेट आंदोलक बोला ना.